नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, वेतन त्रुटी समिती दोन हजार चोवीसच्या अहवालामधील विषयक व अनुषंगिक शिफारशी स्वीकारण्याबाबत दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणलेला आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. या वेतन त्रुटी निवारणाने कुणाला फायदा होणार आहे हे नक्की कळेल. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणेच्या अनुषंगाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना उपरोक्त तीस जानेवारी दोन हजार एकोणीसच्या शासन अधिसूचनेअन्वये एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन श्रेणीत विहित करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणीच्या अनुषंगाने काही त्रुटी निदर्शनात आल्या. तसेच सातव्या वेतन आयोगात प्राथमिक शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीबाबत निर्माण झालेल्या त्रुटीच्या अनुषंगाने राज्यातील अनेक शिक्षकांनी माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई, औरंगाबाद व नागपूर खंडपीठात रीट याचिका दाखल केलेली आहे. त्यापैकी औरंगाबाद उच्च न्यायालयात दाखल केलेल्या अनेक याचिकांची एकत्रित सुनावणी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकाच्या अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याकरिता वित्त विभागाने श्री मुकेश खुल्लर, सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस स्थापन करण्यात आली होती. अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग व अपर मुख्य सचिव वित्त विभाग हे या समितीचे सदस्य होते. समितीने आपला अहवाल शासनास दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सादर केला आहे. या अहवालातील शिफारशींवर निर्णय घेण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने अहवाल माननीय मंत्रिमंडळापुढे सादर करण्यात आला होता. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार पुढीलप्रमाणे निर्देश निर्गमित करण्यात आलेले आहेत. यासाठी शासन निर्णय असा की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत. शिफारसीच्या त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबत तपशील सोबतच्या जोडपत्र एक आणि तीनमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर हे जोडपत्र एकमध्ये नमूद केलेले सुधारित वेतन स्तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे. मात्र एक जानेवारी दोन हजार सोळापासून दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे थकबाकी अनुज्ञेय ठरणार नाही. तसेच जोडपत्र एकमध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मे पंचवीस या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांचे एक जानेवारी सोळापासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चित करण्यात यावी. एक जानेवारी दोन हजार सोळा ते संबंधित कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन सेव निवृत्ती वेतन सुधारित करण्यात यावे. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ एक जून दोन हजार पंचवीसपासून देण्यात यावे.
त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा सांकेतांक क्रमांक आहे. अशा प्रकारे हे दोन्ही प्रकारचे शासन निर्णय तुम्हाला पाहण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही नक्की क्लिक करा आणि सविस्तर याचं वाचन करा आणि एकमेकांना नक्की शेअर करा, कारण राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसने केलेल्या संपूर्ण अहवालाची पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी मी लिंक तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. त्यामुळे सदर अहवालात बऱ्याच प्राथमिक शिक्षकांसाठी पदासाठी लागू होणारी वरिष्ठ वेतन श्रेणी त्रुटी दूर करण्याबाबत समितीने म्हटलेले आहे. तर सविस्तर तुम्ही जी आर वाचून तुम्हाला कळेल. काही शंका असल्यास कमेंट करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तत्पूर्वी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि दोन्हीही शासन निर्णय तुम्ही नक्की वाचन करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.